जे अभिभाषण झालं त्यांचं किती अभिनंदन करतो सरकारला पाठिंबा देतो आणि हे शासन आपलं शासन हे दूरदृष्टीचं शासन आहे अध्यक्ष महोदय मला अनुभव आहे आपल्या शासना बरोबर मी दोन हजार चौदा ते एकोणीस कार्यकाल मी पाहिलेला आहे तो कार्यकाल ह्या महाराष्ट्राचा आणि त्यानंतर आता आताच जे सरकार पुन्हा एकदा हे एक महायुतीच प्रचंड बहुमताने आलेलं आहे आदरणीय देवेंद्रजीचा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय अजितदादा या तिन्ही मान्यवरांचा आणि नवनिर्वाचित जेवढे मंत्री महोदय या सर्वांचे अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे की अतिशय प्रगतीच्या पथावर या महाराष्ट्र राज्याला पुढे नेण्यासाठी ही पाच वर्ष भरभक्कम राहतील माझ्या मनामध्ये शंका नाही आदरणीय महामावी यांनी केलेल्या भाषणाला अनेक पद्धतीचे त्यांचे जे दिशा विचार या महाराष्ट्राला नवप्रगतीच्या पथावर नेते त्याच्यामध्ये माझा किल्ले शिवराणी छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी एकशे पंच्याण्णव विधानसभा आहे अध्यक्ष बोद आहे आणि मला सांगावं लागेल कि एक मे एकोणीशे साठ ला ह्या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि त्यानंतर हा मोठा प्रवास चालू झाला आहे अतिशय कष्टातून आणि सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कामगारांनी आणि कष्टकऱ्यांनी आणि आपल्या सर्वांच्या विधीमंडळातल्या निर्णयाने हा महाराष्ट्र फुललेला आहे आज मला शास्त्राला सांगावं लागेल की ब्रिटिश आपल्याला ज्यावेळेस सोडून गेले की मला आपण त्यांना बाहेर काढला अध्यक्ष महोदय त्या असलेल्या धरणांची जर आज परिस्थिती पाहिली तर त्या धरणामधून काळ काढणं अतिशय महत्वाचं आहे मुख्यमंत्री मोदी हो तुम्हाला एक पॉलिसी करावी लागली राज्याची जेवढे काय आपले धरण आहेत त्या धरणातून आपल्याला शंभर टक्के गाळ मुक्त धरण करावे लागतील कारण त्या धरणाच्या गाळामुळे आपलं पाणी साचवायचा जो अंदाज आहे तो अंदाज चुकतो आणि त्यामुळे सभागृहाची बैठक आपण पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत चालवणार धन्यवाद अध्यक्ष मोदय ल्या, ल्या, एक पॉलिसी निर्णय व्हायला पाहिजे त्यानंतर मराठी दर्जा जो अभिजात दर्जा आपण दिला केंद्राने मी कौतुक करतो केंद्र शासनाचे पण त्याच्यावरून एक गोष्ट आवर्जून सांगेल मी सभागृहामधून एक सदस्य नात्याने की आपलं जे इतक्या वर्षाचं जे भांडण आहे सीमा रेषेवरच बेळगाव आणि निपाणीची जी आपली मराठी माणसं आहे त्या सगळ्या मराठी भाषांच्या बाबतीतलं मराठी भाषिकांच्या बाबतीमध्ये आपण केंद्राकडे एक अद्यावत अशा पद्धतीचा पुन्हा एक प्रस्ताव पाठवला पाहिजे आणि त्या सीमालगतचा प्रश्न इतक्या वर्षाचा हा निकाली लावण्यामध्ये देवेंद्रजींनी पुढाकार घेतला पाहिजे आपल्या सर्व विधिमंडळाच्या वतीने अध्यक्ष आणि आपली जी गावं जी राहिलेली आहेत त्या बाबतीमध्ये निश्चितपणे केंद्राशी बोलणं करून ही सगळी मराठी भाषिक गावं आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आणली पाहिजे साहेब आपण एक नवीन क्रांतिकार केली तर महाराष्ट्र राज्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये निर्मितीपासून कधीही पर्यटन खात्याला कॅबिनेट खातं नव्हतं साहेब पण त्या काळामध्ये दोन हजार चौदा ला आपण ऐतिहासिक निर्णय केला आणि पर्यटन खात्याला आपण कॅबिनेट मंत्री म्हणून जयकुमार रावलजी पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी त्या मंत्री पदावर नियुक्ती केली आणि विशेष म्हणजे त्या दिवशीच्या तीन दिवसाच्या त्या अधिवेशनामध्ये आपण किल्ले शिवनरी जुन्नरला आपण महाराष्ट्र राज्याचा एकमेव हा पर्यटन तालुका म्हणून दोन हजार अठरा मध्ये मंजूर केला असताना मला सांगावं लागेल की मागच्या पाच वर्षामध्ये या तालुक्यामध्ये तालुक्याला पर्यटन विभागाच्या वतीने एकही रुपया देता दिला गेला नाही पण एक गोष्ट निश्चित आहे साहेब आता तुम्ही आहात आणि मी सुद्धा आपल्या बरोबर आहे हा जो विशेष जो तालुका पर्यटन झालेला आहे याच्या बाबतीमध्ये पाच हजार कोटीचा डीपीआर करण्यात यावा तो लवकरच आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून करू तो शासनाला त्यानंतर दरवर्षी जे काही आपलं पर्यटन त्याच्यामध्ये किमान पाचशे कोट रुपये दरवर्षी हे छत्रपती शिवरायांच्या निसर्गाने उभ्या असलेल्या आमच्या किल्ले शिवरायांच्या अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो साहेब मी जगातील सर्वात उंच पुतळा छत्रपती शिवरायांचा उभा करायचा निर्णय केलाय त्याच्यासाठी पंचवीस एकर जमीन सुद्धा घेतलेली आहे चारशे अकरा फुटाचा काम चालू केलेलं आहे सर्व परवानग्या आपल्याकडं त्या ठिकाणी शास्त्राकडे मागितल्या आहेत आणि बऱ्यापैकी परवानग्या आपल्या शास्त्राने कलेक्टरच्या माध्यमातून आम्हाला देऊ केलेल्या आहेत पण हे काम उभं राहत असताना आता जो तुम्ही ऐतिहासिक निर्णय केला की कि गड किल्ल्यापैकी किल्ले शिवनेरी आणि रायगड या ठिकाणी संपूर्ण शिवभक्ताच्या भावना आहेत त्यामुळे सर्वात जगातला सगळ्यात उंच भगवान ध्वज त्या ठिकाणी उभा करण्याचा मानस सुद्धा जो आता शास्त्रासमोर आम्ही उभा केला त्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी दुजोरा दिला आहे मी मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद व्यक्त करतो त्यांच्या आस्था शिवरायांच्या कि प्रति किंवा या सरकारच्या आस्था शिवराया मी मी आहे की अतिशय संवेदनशील काम करत असताना हे छत्रपती शासन कशा पद्धतीने सर्वसामान्यांचं आहे अशा पद्धतीचा धोरणात्मक निर्णय करताना मी वारंवार पाहिलेला आहे साहेब या किल्ल्या शिव्याला जायला आपण सगळी मंडळी एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीला तिथे येतात परंतु आपण हॅलिकॉप्टरने सगळी वर्तुळ मंडळी येतो आम्ही सगळी मंडळी आपल्याबरोबर असतो परंतु खालून जो शिव बघताय त्याची अपेक्षा आहे किमान एक रोपवे खालून वर व्हायला पाहिजे जी लोक पन्नास पंचावन्नच्या पुढची आहे त्या लोकांना तर या शिव दर्शन घेण्यासाठी खूप मोठा त्रास होतो त्या रोपवेची त्या ठिकाणी आमची मागणी तर जबरदस्त निर्णय केला अष्टविनायकांचा पहिला रस्ता रिंग रोड करणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांचा सुवर्ण सा अक्षर नाव लिहिण्यात आलं तो निर्णय इतक्या वर्षाने झाला तसं पाहायला गेलं तर गणपती हे आपल्या महाराष्ट्राचं सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि गणरायाच्या अष्टविनायकाला तुम्ही उजवी दिली पण मला सांगू लागेल साहेब अष्टविनायकाच्या ह्या ओझर लेनादे आणि जे काय बाकी आठ स्थान आहेत इथं किमान पन्नास पन्नास कोट रुपये या प्रत्येक असलेल्या देवालयाच्या स्थानिक विकासासाठी स्था आपण प्रदान करावा अशी अपेक्षा मी आपल्याकडे करतो साहेब मधल्या काळामध्ये आपल्याला माहित आहे की जे बजेट झाले महाराष्ट्राचे ते बजेट आधी सुरुवातीचा अर्थसंकल्प एकच बजेट होतं त्यानंतर मधल्या काळामध्ये शासनाने त्यांच्या बरोबरीने आदिवासी बजेट सादर केलं माझी अपेक्षा अशी आहे भारतामध्ये महाराष्ट्र शासनाने अजून एक क्रांतिकारी निर्णय करावा जसा आता आदिवासी बजेट झालंय तसं तुम्ही कृषी बजेटची सुद्धा तयारी करावी एक क्रांतिकारी निर्णय होईल शेतकरी आपल्याकडून अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांची इच्छा आहे की केवळ शेतकऱ्यांसाठी सरकार काय नवीन धोरण अवलंबते का शेतकऱ्यांचा हमीभाव असेल शेतकऱ्यांच्या लाईटचा विषय असेल शेतकऱ्यांचा पाण्याचा विषय असेल बिबियाचा विषय असेल औषधांचा विषय असेल मजुराचा विषय असेल या सगळ्या बाबतीमध्ये आपण जर स्वतंत्र कृषी बजेटची जर आपण त्या ठिकाणी घोषणा केली आणि त्याची जर अंमलबजावणी केली तर मुख्यमंत्री साहेब भारतातील कृषी बजेट स्वतंत्र करणार आहे तुम्ही एकमेव हो या राज्याचे मुख्यमंत्री आणि तुमचं मंत्रिमंडळ असेल असं मला त्या ठिकाणी वाटतं साहेब आम्ही ग्रामीणचे आमदार आहोत पाच कोटीमध्ये आमचं काय भागत नाही साहेब आमदार फंडामध्ये हा कायदा करून जमाना झाला साहेब हे कायद्याचं मंडळ आहे हे कायद्याचं विधीमंडळ आहे आपण कायदे करता आपली सगळी मंडळी कायद्याला अनुकूलन करतो अनुमोदन देतो साहेब मला तरी असं वाटतं याचे दोन विभाग व्हायला पाहिजे शहराच्या लोकांच्या मागणीचा मी म्हणणार नाही तो माझा अधिकार नाही पण ग्रामीण मध्ये जेवढे काही आमदार आहेत त्या ग्रामीणच्या सर्व आमदारांना रा। किमान दहा कोट रुपये दर वर्षाला आपण आमदार फंड दिला पाहिजे अशी माझी त्या ठिकाणी आपल्याला विनम्र पण आहे नम्र विनंती आहे ते सगळं खरं का कुठे वाजवणार वाजवले साहेब बाक वाजलेत दहा कोटी ग्रामीण साठी दहा कोटी आमच्या ग्रामीण मध्ये द्यावे साहेब ही आमची इच्छा आहे साहेब तुमचा जेवाळ्यांचा विषय शासनाचा जिवाळ्याचा विषय दाऱ्या घाट ज्या घाटाने आणि दाऱ्या ह्या दाऱ्या घाटापासून आमची मुंबई जवळ येते या मुंबईचा प्रवासी आमच्याकडे फार जलद कथित लवकर येईल शेतमाल लवकर पोहोचतील शेतकऱ्यांच्या मालाला न्याय मिळेल व दूध लवकर जाईल भाजीपाला लवकर जातील फळ लवकर जातील फुलं लवकर जातील ताजी ते जाण्यासाठी दाऱ्या घाटासाठी तुम्ही आग्रही आहात साहेब तुमच्या फाईल साठी आमच्या दाऱ्या घाटांची फाईल त्या ठिकाणी प्रलंबित आहे आपण ती मागून घ्यावी दुसरी गोष्ट दुसरा विषय एक पायलट प्रोजेक्ट बिमट सफारी आता ब्युटीचे हल्ले आहे हे काळ आमच्याकडे जास्त होते आज आहेत वर्षामध्ये आपण साडे सतरा कोटी रुपये रुपये हे मृतांना दिलेले आहेत मागच्या दोन वर्षांमध्ये आता बिबट्याची संख्या एवढी वाढती आहे आपण भिमट सफारी मंजूर केलेली आहे आणि बिमट सफारी बरोबर आपण आमच्याकडे जो काय जल संबंधाची जमीन होती ती आपण फॉरेस्टला देऊ करून आपण निवारा केंद्र आहे त्यातून एक्सपेंड केलेला आहे ते काम चालू झाले साहेब पण भिमट सफारीची अंतिम मंजुरी ही सुप्रीम कोर्टाकडे आता आहे तुम्ही जर विनंती केली तर आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की बिफट सपट्या तुम्ही जे साठ कोटी रुपये टाकलेत ते आमचे अजून पडून आहे तसे त्याच्यावर काम व्हावं साहेब अंगणवाडी आणि आशा वर्करच्या बाबतीमध्ये एक चांगला निर्णय व्हायला पाहिजे सगळ्यात जास्त काम करून असेल ना या संपूर्ण ग्रामीण व्यवस्थेमध्ये सगळ्यात महत्वाचा जर कणा कोण असेल तर ते आमच्या अंगणवाडी सेविका आहेत आशा वर्कर्स आहेत त्यांचे पगार आणि त्यांची कामाची पद्धत पाहता त्या पगाराला एक चांगला धोरणात्मक निर्णय होऊन त्यांच्या पगारामध्ये भरघोस वाढ व्हायला पाहिजे असं माझं मत आहे साहेब आपलं शासन खाली आणि वर एकत्र काम करत आहे माझ्याकडे आदिवासी विभागामध्ये अनेक वर्ष दोन खोऱ्यांना जोडणारा एक पूल महत्वाचा आहे तो पूल कदाचित हजारो कोटीचा असेल परंतु केवाडीपासून तर इकडे असलेल्या आमच्या दाऱ्या घाटाच्या बाजूला म्हणजे दोन खोरी जोडायला तो महत्वाचा पूल आपण नितीन गडकरी साहेबाकडे सी आर एफमधून मागावा आणि एक रोड तो रिंग रोड मेजवाटेपासून तर इंगलोण इंगलोण पासून आंबोली आंबोली पासून आपटाळे आपटाळे पासून घाटघर आणि कॉन्क्रीटचा कायम पावसाचं प्रमाण जास्त आहे साहेब आपण आपलं सरकार नवीन सुप्रमा तयार करणार आहे जलसंपदा विभागाच्या बाबतीमध्ये आणि हा धोरणात्मक निर्णय जेव्हा होईल तर त्या वाढीव असलेल्या सुप्रभामध्ये आपण आमच्या अनेक पाच धरणाचा तालुका साहेब माझा पण अजूनही लोकांना पाणी नाही आमच्या काही लोकांपासून तर पाणी पुढे नगरला जाणार आहे आमच्या शहरी पानर तालुक्यात वसलेला आहे या सगळ्यांच्या अडचणी आहेत आणि ह्या अडचणी दूर करायच्या असेल तर नवीन सुधारित प्रशासकीय मांडण्याबरोबर आमच्या अनेक पठारला पाणी तुम्ही द्यावं कोपरे मांडवे आमचा आदिवासी भाग आहे तिथे एम आय टँक आम्हाला करायचा आहे पुणे बंदाराला मंजुरी दिली आहे पण त्या पुणे बंदाराची सुद्धा आमची मंजुरी नुसती कागदावर आहे ती आमच्या कामामध्ये आली पाहिजे हिरण्याला सुद्धा अजिबात परवानगी दिली मधल्या काळात पालकमंत्री म्हणून त्याला सुद्धा आम्हाला पैसा अपेक्षित आहे तो पैसा आम्हाला द्यावा साहेब आपल्याकडे साखर तळेगाव राजनगाव इथे आय टी पार्क आहे इथे आय टी कंपन्या आहेत पण तिथे रोजगार दहा टक्के नव्वद टक्के राज्य लोकांचा रोजगार आहे साहेब अशी जर परिस्थिती राहिली पर तर आपल्या जिल्ह्यातल्या आपण एक कायदा आणला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यातल्या लोकांना पहिला त्या ठिकाणी काम करायला अधिकार तुम्ही निर्माण करून दिला पाहिजे त्यांचा अधिकार पाहिला आहे त्यांचा हक्क पाहिला आहे आणि म्हणून तिथे रोजगार मिळवण्यासाठी आपण सर्वांनी या बाबतीचा निर्णय करणं गरजेचं आहे आय टी पार्कच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण धोरण राखाल त्यामुळे माझ्या निसर्गरम्य जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याही पद्धतीची इंटरेस्ट्री नाही तर आय टी प्रार्कचा तिथं विचार व्हायला पाहिजे आणि जेणेकरून आय टी हब जर झालं तर आमच्याकडे बऱ्याचशा लोकांना नोकरी मिळेल राज्यपालांनी जे अभिभाषण केलं त्या अभिभाषणाला मी दुजोरा देतो या शास्त्राला लाख मुलांच्या शुभेच्छा देतो आणि आपण एक नवक्रांतीचा पाऊल उचलून महाराष्ट्र राज्याला या भारतातलं सगळ्यात ताकदवर राज्य करावं अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय